जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
बालाजी पतसंस्थेवर सभासद आणि ठेवीदारांचा मोठा विश्वास असून आर्थिक वर्षानंतर अवघ्या 4 महिन्यात उच्चांकी अशी सुमारे 9 कोटी रुपयांची ठेव जमा झाली असून अहवाल सालात 138 कोटी 49 लाखाच्या ठेवी आहेत. शिस्तबद्ध आणि दर्जेदार सेवा सुविधा देत 3 कोटीवर नफा मिळवला असून सभासदांना 10% लाभांश दिला जाणार असल्याची घोषणा संस्थापक चेअरमन मदन सीताराम कारंडे यांनी केली. बालाजी नागरी सहकारी पतसंस्थेची 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा महेश क्लबमध्ये सभासदांच्या गर्दीत खेळीमेळीत झाली. प्रारंभी संचालक संजय घायतेडक यांनी सर्वांचं स्वागत केलं, तर प्रमुख पाहुणे प्रकाश धुमाळ यांनी व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन झालं. नंतर संचालक सचिन शिंदे यांनी श्रद्धांजलीचा ठराव मांडला. नोटीस व विषयपत्रिकेचं वाचन दिनेश रेंदाळकर यांनी केलं. सर्व विषय मंजूर झाले. यावेळी संचालक संजय घायतिडक यांनी इचलकरंजी रोटरी क्लबच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अध्यक्ष मदन कारंडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मदन कारंडे पुढे म्हणाले, संस्थेच्या विविध ठेव योजनेस उत्तम प्रतिसाद मिळतोय. अहवाल सालानंतरच्या 4 महिन्यात 8 कोटी 80 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्या. दिवाळीपर्यंत 150 कोटीचा टप्पा पूर्ण होईल असा विश्वासही व्यक्त केला. संस्थेने 111 कोटी 23 लाख 72 हजारांची कर्ज दिली असून त्यात 4 महिन्यात 1.5 कोटींची भर पडली आहे. सभासद संख्या 21,312 आहे. व्यवसाय 250 कोटीवरून 260 कोटीवर गेला. खेळतं भांडवल 177 कोटी मार्च 2025 अखेर होतं, त्यात वाढ होऊन सुमारे 186 कोटीच्या जवळ पोहोचलं. संस्थेची आर्थिक स्थिती भक्कम असल्याचा त्यांनी दावा केला व चंदूर शाखेच्या स्वर्गीय मालकीच्या व चंदूर शाखेच्या स्वमालकीच्या इमारतीचे बांधकाम चालू असून लवकरच लिंबू चौकात नवी शाखा चालू होत असल्याची घोषणा केली. यावेळी प्रमुख पाहुणे गजानन कडोलकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. आभार संचालक विजय बाबर यांनी तर सूत्रसंचालन assistant general manager Bharat Gidde यांनी केलं. यावेळी व्हाईस चेअरमन शिरीष कांबळे, संचालक भगवान कांबुरे, कलेश्वर वाघमोडे, श्रीमती दिशा जाधव, सौ बबिता माचरे, शिवाजी कारंडे, संजय झुंजकर तसेच शाखा सल्लागार आणि शीतल दत्तवाडे, कादर तहसीलदार राजेंद्र पारिक, संदीप जाधव, विजय पाटील, शशिकांत राक्ष, यशवंत दळवी, सुनील शिंदे, अशोक पाटणीसह अन्य मान्यवर हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठेंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.